नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की आता केवळ एक सिस्टम आता भारतामध्ये अवेलेबल आहे, ती म्हणजे उत्तर भारतातील WD. बाकी सर्व सिस्टम ह्या निकाम्या झालेल्या आहेत. थोडं दक्षिण भारतामध्ये ईशान्य मान्सूनचा प्रभाव सुरू झालेला आहे. 2-3 राज्यांमध्ये त्याचा साधारण प्रभाव आहे आणि या प्रभावामुळे थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. मात्र आपण जेव्हा भारतीय हवामान खात्याची वेबसाईट तपासतो तेव्हा मात्र आपल्याला लक्षात येतं की पूर्व भारतामध्ये कमी दाबाचं क्षेत्र अजूनही सक्रिय असल्याचं दाखवलं जात आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आपण एक अंदाजाची दिशा समजावी याच्याकरता मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण कुठे आहे हे बघत असतो आणि आपल्याला आता साधारणपणे स्पष्टपणे जाणवत आहे की अंदमान निकोबार बेटांपासून दक्षिण भारतातील काही राज्यांवर प्रभाव तयार होतोय. याचा अर्थ या भागामध्ये अजूनही कमी दाबास अनुकूल परिस्थिती आहे. मॉडेलनुसार आपण जर सध्याची परिस्थिती बघितली 6 तारखेची, तर आपल्याला विशेष कुठेही पावसाळी वातावरण दिसत नाही. थोडं आपण सातारा आणि सांगलीच्या भागात ढगाळ वातावरण बघतो. पुढे सिंधुदुर्गमध्ये उद्या 7 तारखेला थोडं ढगाळ वातावरण आहे. 8 तारखेपासून पुढे मात्र महाराष्ट्रातील ढगाळ वातावरण हे कमी होण्याची शक्यता आहे आणि अगदी आपण दूरवर 15 तारखेपर्यंत जरी नजर टाकली तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने कुठे ढगाळ परिस्थिती देखील दाखवली नाही आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा ECMWF मॉडेलचा अंदाज आपण धावत्या स्वरूपात बघत असतो आणि जेव्हा आपण आत्ता सध्या त्याचा अंदाज घेतोय तेव्हा असं लक्षात येतं की बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला थोड्या हालचाली आहेत, परंतु महाराष्ट्राच्या बाबतीत केवळ पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणामध्ये ढगाळ वातावरणापलीकडे याचा काहीही परिणाम महाराष्ट्रात होईल असं वाटत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाची परिस्थिती जवळपास संपल्या जमा आहे. आपण इंडेक्स क्लायमेट न्यूमेरिकल मॉडेलचाच हा एक भाग आहे. CFS सिस्टमनुसार महाराष्ट्रामध्ये अजून समजा 19 तारखेपर्यंत स्थानिक हलक्या स्वरूपाची ढगाळ परिस्थिती असू शकते असा एक अंदाज आहे. पावसाचा अंदाज नाही. आपण 26 तारखेपर्यंत जरी हा मुद्दा बघितला तरी देखील आपल्याला ही ढगाळ परिस्थिती देखील केवळ पश्चिम महाराष्ट्र, सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि दक्षिण कोकण पुरती मर्यादित राहण्याची शक्यता आहे.
आपण जरी 3 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्रात लक्ष दिलं तर ढगाळ परिस्थिती देखील या आठवड्यामध्ये नाही आहे. 10 डिसेंबरपर्यंत देखील कुठलीही पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होणार नाही. या सिस्टमने आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये वेगवेगळ्या सिस्टम तयार होतील, त्या ठिकाणी अंतर्गत भागातच त्यांचा परिणाम होईल. फार तर अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान किंवा श्रीलंका, केरळ आणि तामिळनाडूच्या काही भागात त्याचा परिणाम होईल, परंतु अगदी 17 डिसेंबरपर्यंत आपण जरी लक्ष दिलं तर या सिस्टमचा महाराष्ट्रावर कुठेही परिणाम होत नाही, भारतावरही फारसा परिणाम होत नाही. त्यामुळे थंडीसाठी अनुकूल स्थिती राहणार आहे. दरम्यानच्या काळात उत्तर भारतात WD येत आहेत, परंतु ते पण फार प्रभावी नाही आहेत. तरी देखील दक्षिणायन आणि उत्तर भारतातील WD यांचं समीकरण हे थंडी निर्माण करण्यासाठी अनुकूल आहे. ECMW मॉडेलने देखील अजून दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा तुरळक अंदाज दिलेला आहे. आज थोडं दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या अगदी टोकाला किरकोळ पावसाळी परिस्थिती 7 तारखेला दाखवली जाते. 8 तारखेला सिंधुदुर्गमध्ये ढगाळ परिस्थितीच्या पलीकडे परिणाम नाही. आपण अगदी 20 नोव्हेंबरपर्यंत जरी एकत्रित अंदाज बघितला तरी आपल्या लक्षात येईल की केवळ केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक आणि रायलसीमाच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज आहे. या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की यावर्षी ईशान्य मान्सून देखील फार प्रभावी होताना सध्या तरी दिसत नाही, कारण 31 डिसेंबरपर्यंत तसं ईशान्य मान्सूनचं वातावरण असतं, परंतु आता मात्र ईशान्य मान्सून कमजोर स्थितीमध्ये आहे. आपण जर ECMW मॉडेलच्या या व्हर्जननुसार एकत्रित अंदाज बघितला तर आपल्याला केवळ रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीच्या भागात किरकोळ ढगाळ परिस्थिती पलीकडे पावसाचा अंदाज दिलेला नाही. आपण वाऱ्यांची दिशा बघितली तर सध्या उत्तरेकडील वाऱ्यांचा प्रभाव हळू वाढू लागलाय आणि जसे उत्तरेकडील वारे वाढतील तसं थंडीचं प्रमाण वाढेल. जवळपास 1012 हेक्टोपास्कलपेक्षाही जास्त हवेचा दाब महाराष्ट्रामध्ये आहे, तसं पावसासाठी तो अनुकूल नाही. कलमांगी चक्रीवादळासंदर्भामध्ये अनेक व्हिडिओ आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी दिसत आहेत आणि याचा भारतावर परिणाम होईल किंवा भारताच्या दिशेने एक भयावह चक्रीवादळ येते अशा प्रकारचे काही आपण व्हिडिओ बघतो आहोत आणि खास करून हिंदीमधील काही व्हिडिओ आपल्याला भीतीदायक वाटत आहेत. तर याचा खरंच भारतावर परिणाम होईल का? तर सुरुवातीला एक लक्षात घ्या, कितीही तीव्र वादळ असलं तरी देखील जेव्हा थायलंडचा भाग ओलांडून जेव्हा त्याला बंगालच्या उपसागरामध्ये यायचं असतं तेव्हा मोठा भूभाग ते ओलांडत असतं आणि त्या दरम्यान त्याची गती संपत असते आणि त्यामुळे त्याचा थोडा अंश बंगालच्या उपसागरात येतो आणि नंतर मग कमी दाबाच्या स्वरूपामध्ये किंवा एखाद्या डिप्रेशनच्या स्वरूपामध्ये त्याची निर्मिती होते. परंतु आता जेव्हा मान्सून नसतो तेव्हा मात्र आपल्याला त्याची फारशी साथ त्याला मिळत नाही आणि भारतीय भूभागावर कोरडे हवामान असल्यामुळे फारसं बाष्प नसतं आणि त्यामुळे अशी वादळं किंवा डिप्रेशन हे भारताच्या भूभागावर फार परिणाम करत नाहीत. त्यामुळं हे कितीही तीव्र वादळ असलं तरी भारतीय हवामानावर त्याचा फार परिणाम होईल असं वाटत नाही प्राथमिकदृष्ट्या, परंतु याच्यावर लक्ष देता येईल. उद्या 7 तारखेला संपूर्ण पावसाळी वातावरण संपतंय. ते 7 तारखेला पहाटे 5 वाजता आपण जर थंडीचा अंदाज बघितला तर उत्तरेकडून थंडीचं प्रमाण काही अंशाने कमी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि 16 अंश सेल्सिअस उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण सुरू होईल. प्रत्येक दिवशी ते 1-2 अंशाने उतरणार आहे. आपण जर उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये बघितलं तर 14 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान 8 तारखेला चुकून म्हणजे 2 अंशाची घट होणार आहे. पुन्हा एकदा 9 तारखेला आपण तेच वातावरण बघितलं तर 13 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरतंय. याचा अर्थ आणखी 1 टक्क्याची घट त्यामध्ये होणार आहे. आपण मालेगावला 12 अंश सेल्सिअस किंवा गोंदियाला 11 अंश सेल्सिअस तापमान बघतो 10 तारखेला, म्हणजे 10 तारखेपासून कडाक्याची थंडी महाराष्ट्रात जाणवण्याची शक्यता आहे. आणि जर पावसाळी परिस्थिती किंवा ढगाळ परिस्थिती होणार नसेल तर महाराष्ट्रातील थंडी टिकून राहील. त्यामुळे आपण बघतो की 15 तारखेला देखील 11 अंश सेल्सिअस तापमान गोंदियामध्ये आहे. इतरत्र 13 ते 14 अंश सेल्सिअस तापमान आहे. थंडी कायम आहे. आणि आपण कमाल तापमान जर बघितलं तर मुंबई, पालघर किंवा कोकण किनारपट्टीला 22 ते 21 अंश सेल्सिअस कमाल तापमान राहणार आहे. म्हणजे कोकणामध्ये थंडीचा प्रभाव तसा सामान्य असणार आहे. आपण अगदी 20 तारखेला जर हा अंदाज बघितला तर मग थंडीच्या प्रमाणात थोडा चढ उतार होतोय आणि साधारणपणे उत्तर भारतातून जर WD गेलेला असेल, बर्फवृष्टी झालेली असेल तर पुढील 2-4 दिवस त्याचा परिणाम हा भारतीय हवामानावर राहतो. त्यानंतर मात्र पुन्हा थंडीच्या प्रमाणात चढ उतार होत असतात.